दिव्यांगांच्या सेवेला प्राधान्य देऊन प्रत्येकाला शासकीय योजनांचा लाभ मिळवून देणार खासदार संजय देशमुख कारंजला सामाजिक न्याय व अधिकारिता मंत्रालय भारत सरकार नवी दिल्ली भारतीय कृत्रिम अंग निर्माण निगम ना कानपूर व मुंबई जिल्हा प्रशासन वाशिम यवतमाळ आणि ईश्वर देशमुख फाउंडेशनच्या वतीने आयोजित दिव्यांग जन आणि ज्येष्ठ व्यक्तीच्या सहाय्यासाठी आधारभूत साधने वाटप करण्याच्या दृष्टीने कारंजा बायपासवरील स्थानिक तालुका व शहर शिवसेना उबाठा यांच्या मार्गदर्शनात जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा काळी कारंजा येथे दिव्यांग यांच्या पूर्ण तपासणी व नोंदणी शिबिरासाठी वाशिम यवतमाळ लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार संजय भाऊ देशमुख यांच्या उपस्थितीत भव्य असा दिव्यांग मेळावा आयोजित करण्यात आला होता यावेळी झालेल्या कार्यक्रमाचे उद्घाटन खासदार संजय भाऊ देशमुख यांनी केले मंचकावर शिवसेना उबाटा पक्षाचे जिल्हा उपप्रमुख तथा माजी जिल्हा परिषद सदस्य दत्ता तुरक युवती सेना जिल्हा प्रमुख प्रियाताई महाजन कारंजा तालुका प्रमुख विलासराव सुरडकर शहर प्रमुख गणेश बाबरे विद्यार्थी सेना प्रमुख शंभूराजे जिचकार खासदारांचे पी ए ओंकार काकडे महाराष्ट्र अपंग संस्थेचे संस्थापक अध्यक्ष अध्यक्ष संजय जी कडोळे अपंग संस्थेच्या महिला जिल्हाध्यक्षा कुमारी चित्रा वाकोडे कार्याध्यक्ष ब्रह्मदेव बांडे काळी खेरडा माजी सरपंच प्रदीप वानखडे उपस्थित होते सर्वप्रथम खासदार देशमुख यांनी दिव्यांग आणि ज्येष्ठांशी संवाद साधून फीत कापून कार्यक्रमाचे उद्घाटन जाहीर केले त्यानंतर स्थानिक शिवसेना पदाधिकारी दत्ताभाऊ सुरक तूरक, विलासराव सुरडकर गणेश बाबरे शंभूराजे जिचकार प्रियाताई महाजन यांनी शाल श्रीफळ देऊन खासदार देशमुख यांचा सत्कार केला त्यानंतर माजी सरपंच प्रदीप वानखडे जिल्हा परिषद शाळेचे मुख्याध्यापक व शिक्षक महाराष्ट्र दिव्यांग संस्थेचे संजय कडोळे कार्याध्यक्ष ब्रह्मदेव बांडे धनराज जाधव प्रमोद ठाकरे चित्रा वाकळे सुचित्रा हटकर रेणुका जाधव गुलाबराव राठोड कांताबाई लोखंडे लोमेश चौधरी रोषणा रेगीवाले यांनी शाल श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला उद्घाटन प्रसंगी बोलताना खासदार संजय देशमुख म्हणाले मी दिव्यांगांच्या सेवेला प्राधान्य देऊन प्रत्येकाला शासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्यास कटिबद्ध आहे योज दिव्यांगांना कोणतीही अडचण असल्यास मला कळवा असे त्यांनी आवर्जून सांगितले यावेळी शेकडो दिव्यांग बांधवांनी नाव नोंदणी करून कागदपत्र सादर केली कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विलासराव सुरडकर आभार ब्रह्मदेव बांडे यांनी मानले कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता ओंकार काकडे यांनी अथक परिश्रम घेतले याप्रसंगी यू डी आय डी कार्ड धारण धारक नवीन तीनशे सत्तर लाभार्थी पात्र ठरल्याचे कळविण्यात आले आयोजकांकडून कार्यक्रमाला आलेल्या दिव्यांगांची बसण्याची भोजनाची व थंड पाण्याची चोख व्यवस्था करण्यात आली होती असे वृत्त मिळाले आहे महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी फोर लाईव्ह अपडेट